मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे वैष्णवी हगवणेचं काय चुकलं. हुंडाबळीची महाराष्ट्रामध्ये नव्हे देशात सध्या गाजत असलेली जी केस आहे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण, याच्यामध्ये वैष्णवी हगवणेचं नेमकं काय चुकलं. आता सगळ्यांना माहिती आहे की वैष्णवी हगवणेनं म्हणजे ती आनंद कसपटेंची मुलगी, तिनं या सुशील हगवणे बरोबर प्रेमविवाह केला. पहिली चूक जी झाली वैष्णवीची ती माणूस ओळखण्याची चूक झालेली आहे. आणि असं समजू नका वैष्णवी ही काही एक नाही आहे. माणसं ओळखायला तुमच्या आमच्यासारखी सुद्धा माणसं सहजासहजी फसू शकतात, चुकू शकतात. त्यामुळे वैष्णवीची ही पहिली चूक होती की ती बिचारी माणसं ओळखायला चुकली. पहिली चूक तिथे झाली. वडील नको म्हणत होते, हा मुलगा बरोबर नाहीये. काही लोकांनी, जवळपासच्या लोकांनी फीडबॅक पण दिलेले होते की या मुलाचं चारित्र्य किंवा त्या कुटुंबाचं एकंदरीत जी काही ठेवण आहे, सामाजिक त्यांचं जे काही प्रस्थ आहे ते काही तितकंसं चांगल्या वळणाचं नाही, हे लोकांनी वारंवार सांगितलं होतं. त्या सुशीलचा भाऊ राजेंद्र आणि त्याची बहीण करिश्मा हगवणे म्हणजे हिची नणद, वैष्णवीची नणद, आणि त्याचे आईवडील म्हणजे हिचे वैष्णवीचे सासू सासरे, या दोघांचं, या संपूर्ण कुटुंबाचं जे वागणं आहे, त्यांचा जो पैशाचा हव्यास आहे, हव्यास वगैरे हे फार सौम्य शब्द झाले, हावरटपणा म्हणता येईल तुला. हावरटपणा हा सगळ्यात योग्य शब्द आहे. त्या हावरटपणापायी ही बिचारी मुलगी एका मुलाला जन्म देऊन जग सोडून गेली. ह्याची हळहळ माझ्यासहित, कारण जे रील्स तिच्या प्री वेडिंग शूटचे आणि ती पेशव्यांची पगडी घातलेला तो तिचा नवरा सुशील हगवणे, पेशव्यांची पगडी आणि पुणेरी पगडी घालायला डोकं पण तसंच लागतं ना, ते कुठे आहे? पैसा आहे म्हणून वाटेल ते विकत घेतात ती लोक. पोशाख पेशव्यांचा केला आणि किंवा आणखीन काही पुणेरी पगडी घातली म्हणजे डोकं त्याच्या खालचं ते त्याच विचाराचं असेल असं नाहीये. त्याच्यामध्ये हैवान लपलेला आहे हे समजणं तसं कठीण आहे. पण त्या तिच्या हट्टापायी तिचे आई वडील हतबल झाले अक्षरशः. आणि इतकी लाडात वाढलेली आनंद कसपटेंची ही मुलगी, शेवटी तिचं लग्न बाई ठीक आहे, लग्न करून देतो. मित्रांनो, लग्नामध्ये जावयाला आपण अंगठी घालणं किंवा चेन घालणं इथपर्यंतच्या गोष्टी समजू शकतो. अलीकडं लोक बुलेट काय देतात किंवा काय, ह्या कियाच्या सेल्टॉस किंवा क्रेटा वगैरे गाड्या देताना बघितलेलं आहे. ह्या पालकांनी डायरेक्ट फॉर्च्युनर ब्लॅक कलरची, म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये इम्पोर्टेड ब्रँड सोडून द्या, BMW Mercedes वगैरे, परंतु प्रतिष्ठित गाडी जर म्हटलं तर ही फॉर्च्युनर गाडी किमान किंमत तिची 50-60 लाख रुपये आहे. 50 लाख पकडा. 51 तोळे सोनं दिलं असं तिचे वडील आनंद कसपटे म्हणतात, पण ते 51 तोळे आहेत असं मला तरी वाटत नाही. तिच्या अंगावरचे दागिने, आमच्याच बायकोनं तो हिशोब सांगितलेला आहे की तिच्या पाटल्या बांगड्याच जवळपास 30 तोळ्याच्या आहेत, 20 तोळ्याचं तिचं मंगळसूत्र आहे. तिचं नेकलेस बघा, तिचे कानातले ते झुमके बघा, ते कमीत कमी 1-1.5 तोळ्याचे एका बाजूचे होतात, नथच तिची 1 तोळ्याची असेल. तर दागिने हे 51 तोळे नसावेत, जवळपास 150 तोळे 200 तोळे वगैरे असे दागिने. लग्नाचे व्हिडिओज येत आहेत, त्या व्हिडिओज मधला त्या जेवण खाण्याचा आनंद लोक घेत आहेत आणि ज्या जेवणावळी घातलेल्या आहेत आणि ज्या प्रकारे लग्नामध्ये संपत्तीचं प्रदर्शन केलेलं आहे, हे प्रदर्शन अफाट आहे, अफाट. तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य लोक हे करूच शकणार नाही, इतकं अफाट. हा लक्ष्मीचा अनादर नाही वाटत का तुम्हाला? हा लक्ष्मीचा अनादर नाही वाटत की असं पैसे आहेत म्हणून उडवायचे? आणि नेमकी लोक इथं फसतात, ती वापरण्याची सुद्धा अक्कल पाहिजे. हे जे चित्र अलीकडे उभं राहिले ना, मुळशी पॅटर्न एक पिक्चर येऊन गेलं बघा, ते एक्झॅक्टली ह्या वैष्णवी हगवण्याच्या बाबतीमध्ये दिसत आहे. मुळशी पॅटर्न, की तो माणूस स्वतःची जमीन आणि हे गुंठ्याला भाव असा काही आला की काय घेऊ आणि काय नको. हे चाकण, तळेगाव, हा जो सगळा मुळशी वगैरे हा जो पट्टा आहे, याच्यामध्ये त्या जमिनींना बिल्डर लोकांनी असे वारेमाप पैसे दिले की लोकांनी पहिल्यांदा फॉर्च्युनर गाड्या घे, पोरं 10वी पास नाही फॉर्च्युनर गाडी, आयफोन. अरे तुझं शिक्षण किती, तुझी लायकी काय, तुला कमवण्याची अक्कल आहे का काही, तू नोकरी करू शकतोस का, किंवा तुला नोकरीवर तरी कोणी घेईल का? तोंडामध्ये गुटखा, बिड्या ओढायच्या, पार्ट्या करायच्या, दारू ती आलीच ओघानं, ऐशाराम करायचा, झिंगत मस्तपैकी रात्री मध्यरात्री अपरात्री घरी पोहोचायचं, मोठे मोठे बंगले बांधले. तो पैसा उडवायचा कसा? मग त्याच्यातून कोणीतरी थोडीशी मसल पॉवर वापरून आणखीन कुठेतरी, म्हणजे इकडं 50 एकर विकलेलं असतं आणि आणखीन कुठेतरी 20 गुंठ्याचा व्यवहार केला, 40 गुंठ्याचा व्यवहार केला, व्यवहार सुद्धा म्हणता येत नाही अशी परिस्थिती या मुलांची.
त्याच्यावर जमिनी घ्यायच्या, परत ते आणि कुठला तरी कांड करून ते घेतलेल्या रकमेपेक्षा जास्त पैशाला विकायचं, परत त्याच्यातून पैसा, असे उलटे पालटे. पण याच्यामध्ये यश 1% लोकांना सुद्धा येत नाहीये. हे जे प्रॉपर्टी रिलेटेड जे धंदे करतायत, हा सुशील हगवणे हा पैसे त्याच्यासाठीच मागत होता सासऱ्यांकडे, कुठला तरी व्यवहार करायचा होता त्याला, त्या व्यवहारासाठीच तो पैसे मागत होता. आणि ती टोचणी बाबा त्या आनंद कसपटेंनी मुलीच्या साठी, आपल्या लाडक्या मुलीसाठी एवढं फॉर्च्युनर गाडी दिली, करोडो रुपये लग्नासाठी खर्च केला, 150 तोळे सोनं तुला दिलं, चांदीची ताटं वाट्या डिनर सेट चांदीचा दिला, शुद्ध चांदीचा दिला, आणखीन काय पाहिजे, आणखीन पैसे घेऊन ये माहेरवरून. तिनं शेवटी मरणं पसंत केलं की वडिलांकडे किती वेळा भीक मागायची आणि वडिलांना किती वेळा त्रास द्यायचा. ह्या सासरच्या तिची जी लोक आहेत ह्यांचा एक पाहुणा आहे जालिंदर सुपेकर. हा माणूस IPS दर्जाचा, पण मला तरी IPSच्या इथं त्यांनी त्या शर्टला रिबन लावलेली आहे, ब्लॅक रिबन त्यांच्या शर्टला दिसते की जी IPS अधिकाऱ्यांना लावलेली असते. हा माणूस तोंडावरून तरी मुळीच IPS वाटत नाही. माझं ऑब्झर्वेशन सांगतो तुम्हाला. IPS अधिकारी जे UPSC through निवडले जातात ते त्यांचा शार्पनेस वेगळा. आपला विश्वास नांगरे पाटलांना बघा ना, ती जी तेज तर्रार नजर असते, अमिताभ गुप्ता वगैरे ही लोक बघा ना, IPS अधिकारी वेगळे दिसतात. हा माणूस ना, हा प्रमोटेड आधी PI promotion होत होत मग त्याने त्याचे ट्रॅक सगळे शोधायला पाहिजेत. असं प्रमोशन होत होत रिटायरमेंटच्या जवळ यायला लागले की DYSP आणि DYSP नंतर काही लोकांना IPS दर्जा दिला जातो, त्यातला तो IPS अधिकारी वाटतो. मला तरी शंका आहे की हा माणूस UPSC through मुळीच गेलेला नसावा. ह्या माणसानं उपद्व्याप करून त्या दोघांना रिव्हॉल्व्हरची लायसन्स मिळवून दिलेली आहेत. आणि जे संपूर्ण जेलचं जे कारभार चालतो त्या ह्या माणसाच्या जालिंदर सुपेकर यांच्या अंतर्गत चालतो. त्याच्यामुळे ही लोक निर्ढावलेलीच. त्या माणसाच्या पोलिसी ताकदीचा वापर करून त्या आनंद कसपटेंना त्यांनी वाटेल असं वाकवलेलं आहे. आणि त्यांचा एक मित्र आहे निलेश चव्हाण, जो फरारी होता, लेकिन कानून के हाथ बहुत लंबे होते हैं, कानून के हाथ बहुत लंबे होते हैं. त्याला नेपाळ बॉर्डरवरून कॉलरला धरून आणलाय पोलिसांनी, नेपाळ बॉर्डरवरून. आणि एक अनुभवावरून किंवा एकंदरीत समाजामध्ये इतके वर्ष काम करतो ना, पोलीस कधीही कुणाचा नसतो एवढं लक्षात ठेवायला पाहिजे. कधीच कुणाचा नसतो, तो फक्त पैशाचा असतो किंवा तो त्याच्या खाकी वर्दीचा असतो, तो त्याच्या बापाचंही ऐकत नाही. त्यामुळं एकदा का तुम्ही त्या कचाट्यात सापडला की मग ते जालिंदर सुपेकर असू द्यात नाहीतर तो निलेश चव्हाण असू द्यात, नको नको इतके हाल या पोलीस खात्यामध्ये होणार.
हे 100% ठरलेलं आहे. ह्या प्रकरणामध्ये आणि मस्साजोगच्या प्रकरणामध्ये सरपंच देशमुख यांची जी हत्या झाली त्याच्यामध्ये सुद्धा त्या कराडचा आणि पर्यायानं मग धनंजय मुंडे मंत्री होते यांचा वरदहस्त असल्यामुळं आपण काही केलं तरी चालू शकतं, ही एक निर्ढावलेपणाची वृत्ती त्या विष्णू चाटे, सुदर्शन चाटे, घुले या लोकांमध्ये आली होती. तीच प्रवृत्ती आम्ही अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो. काम करतो म्हणजे काय करतो, ह्यांचं दर्शन फक्त फ्लेक्स पुरतं असणार, कारण ही तशी राजकारणामध्ये कुठं नावारूपाला आलेली माणसं नाहीये. ही फक्त फ्लेक्समध्ये दादांच्या बरोबर दादांना बुके देताना, वाढदिवस यांचा स्वतःचा आणि बुके दादांना देताना कधीतरी काढलेला फोटो, दादांशी चर्चा करताना, अलीकडे राजकारणी लोकांशी चर्चा करताना असं वाकून एक काहीतरी बोलतोय, हे अशा अनेकांनी फोटो काढलेले असतात आणि त्याचं इम्प्रेशन ते असं समोरच्यावर काही जमवतात. शरद पवारांशी चर्चा करताना, सुप्रिया सुळेंशी एका प्रसन्न क्षणी, हे असं पुढारी कोणाकोणाला लक्षात ठेवणार आहे? अजितदादांनी कोणाकोणाला लक्षात ठेवायचं? हजारो लोक त्यांना दिवसभरात भेटत असतात. पण त्या बिचाऱ्या आनंद कसपटे या परिवारावर इतकं टेन्शन आणलं त्यांनी की अजितदादांचं काम करतो, शिवाय आमच्या घरामध्ये जालिंदर सुपेकर मामाच आहेत आमचे, आम्हाला काही अवघड नाही, आम्ही 2-4 मर्डर करून टाकले तरी काय प्रॉब्लेम नाही आम्हाला, आम्ही आरामात कुठं वाचता सुद्धा होणार नाही, कधी आम्ही तुकडे करून पुलावरून नदीमध्ये फेकून देऊ कळणार नाही, समुद्रामध्ये तुम्हाला फेकून देऊ ते कळणार सुद्धा नाही, ऊसाच्या शेतामध्ये तुकडे तुकडे करून आम्ही तुमचे विल्हेवाट लावू ते कळणार पण नाही. काही ना काहीतरी त्या मुलीवर दडपण आणलं गेलं ना, दडपण आणलं गेलं ना. शेवटी परत आई वडिलांकडून 2-4 कोटी रुपये घेऊन ये म्हणून मागं लागल्यानंतर तिचा नाईलाज झाला. आणि तिला मी जे मस्साजोगच्या सरपंचांचं प्रकरण म्हटलं की त्यांना जशी अमानुष मारहाण करण्यात आली, एक्झॅक्टली तशीच मारहाण या वैष्णवी हगवणेला करण्यात आलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हगवणेला वैष्णवीला करण्यात आली मारहाण, काळा निळा पडेपर्यंत देह तिचा ह्या लोकांनी मारहाणीनं, जबर मारहाणीनं तिला त्रास दिलेला आहे. पोलिसांच्या किंवा फॉरेन्सिक तपासामध्ये असं लक्षात आलंय, वैद्यकीय अहवालात असं लक्षात आलंय की 7-8 वळ जे आहेत ते तर अगदी फ्रेश आहेत, म्हणजे कदाचित त्या मारहाणीत मृत्यू झाला असावा आणि नंतर तिनं फास घेतल्याचा भास निर्माण केला असावा. आता हा सगळा संशोधनाचा विषय आहे. ते सुशांत सिंग राजपूतचं जसं फास घेतला की अगोदर त्याला मारला आणि नंतर फासाला लटकवलं, हा जसा त्याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे, तसं वैष्णवी हगवणेचं सुद्धा अगोदर ह्या मारहाणीत मृत्यू झाला, कारण जसा त्या सरपंचांना मारहाण इतके वळ त्या देशमुखांच्या अंगावर होते की अंतर्गत रक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे, तद्वत वैष्णवी हगवणे मुलीला मारहाण करून, म्हणजे बेदम मारहाण केली तर मुलगी असा किती प्रतिकार करू शकते?
असा किती प्रतिकार करू शकते? मुलींमध्ये टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन जे आहे, जे पुरुषांमध्ये आहे, ज्याच्यामुळे दाढी मिशा किंवा हे स्नायू बळकट तरी असतात, मुलींमध्ये त्याचं प्रमाण कमी असतं. ती काही फायटिंग किंवा काही अशी तायक्वांदो किंवा बॉक्सिंग अशी करणारी प्लेअर पण नव्हती की जी प्रतिकार करू शकेल. त्यामुळे तिच्या मारहाणीमध्ये कदाचित हा सगळा गुन्हा लपलेला असावा आणि मग तिनं फाशी घेतली की तिला फासावर लटकवलं. आता हे सगळे पुढच्या तपासांती या सगळ्या गोष्टीची निष्पक्ष, कारण याच्यावर त्या हगवणे कुटुंबाचं असणारं राजकीय कनेक्शन, अर्थात आता ह्या गोष्टी होणं फार कठीण आहे, कारण अजितदादांनी सांगितलं की एकालाही सोडायचं नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वतः त्या परिवाराशी चर्चा केलेली आहे की जे गृहमंत्री आहेत, आणि एकनाथभाई शिंदे स्वतः, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे स्वतः त्या कसपटे कुटुंबाला आमदार विजय शिवतारेंच्या बरोबर जाऊन समक्ष भेटून आलेले आहेत. त्यामुळे शासनाच्या पातळीवर कुठलाही हलगर्जीपणा होण्याची शक्यता तिळमात्र राहिलेली नाहीये. परंतु वकील आहेत ना, त्या वकिलांनी अंजलीताई दमानिया ह्या ज्येष्ठ समाजसेविका यांनी खरं तर हे त्याच्यावर प्रकाश टाकला. त्या वैष्णवीची जी दुसरी जाव आहे जयश्री हगवणे, हिला सुद्धा ह्या लोकांनी नको नको केलं. ती घर सोडून शेवटी निघून गेली माहेरी. तिची मोठी जाव जी आहे ती तिच्या माहेरी निघून गेली आणि ही वैष्णवी बिचारी जीव देऊन बसली. आता याच्यात चूक काय झाली, तर चूक ही वैष्णवीची, एकट्या वैष्णवीची झालेली नाहीये. वैष्णवी समान वागणूक मिळत असलेल्या इतर मुलींना, महिलांना सुद्धा मी आवाहन करतो की जर मारहाण तुम्हाला होत असेल तर एक तर तुमच्या पालकांना सांगा, दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांना फोन करा. महिला आयोगाला सुद्धा आता ह्या त्या जयश्री हगवणे ज्या आहेत, महिला आयोग दुर्दैवानं, कारण त्यांच्याकडे लोकसंख्या 12-14 कोटींचा महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. रुपाली चाकणकरांना हटवण्याचं चाललंय, काय होईल त्याच्यात सांगता येत नाही. त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. परंतु प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत महिलांची एक कमिटी असते काम करणारी, की जी या गोष्टीची दखल घेते आणि ती धसास लावण्याचा प्रयत्न पोलीस अधिकाऱ्यांच्या मागं लागतात ह्या महिला. तर हे किंवा तुमच्या मित्रमैत्रिणी कोणी असतील त्यांना व्हॉट्सअप करून ठेवा आणि वेळ प्रसंगी सरळ तुम्ही तुमच्या आईवडिलांकडे सुद्धा जाण्याची भीती वाटते ना, सरळ तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा आणि तिथं आश्रय मागा. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये पूर्वी अशी परिस्थिती होती एक 20-25 वर्षापूर्वी की जर लोक रेल्वेनं रात्री उतरली तर ते मुक्कामासाठी पोलीस स्टेशनच्या आवारात जाऊन राहायचे. इतकी चोरट्यांची, भामट्यांची, गुंड लोकांची, दरोडेखोरांची इतकी भीती होती, ते पोलीस स्टेशनच्या आवारात जाऊन राहायचे. तेव्हा मुलींना जर तुम्हाला जर असं कुठल्या प्रकारे नवरा, सासू, दीर, नणंद कुठल्याही प्रकारचा छळ झाला तर सगळ्यात प्रथम पोलिसांना कळवा. आणि माझ्या अनुभवाप्रमाणे मी सांगतो, 100 नंबरला जर डायल केला तर 100 नंबरचे फोन हे सतत रेकॉर्ड होत असतात. त्यामुळे ज्या ठाणे अंमलदारांना किंवा कोणी कॉन्स्टेबल असेल किंवा जे कोणी त्या फोन रिसीव्ह करतात यांची जबाबदारी होऊन बसते की तो फोन प्रॉपर त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे कोणी असतील अधिकारी त्यांच्यापर्यंत हा निरोप कळवणं ही त्यांची बाय डिफॉल्ट जबाबदारी असते. आणि देवाभाऊंनी आता ह्या जे जालिंदर सुपेकर यांना त्यांच्या कामावरून बदललंय. खरं तर अशा लोकांना ना घरी बसवलं पाहिजे, घरीच बसवलं पाहिजे. यांचं पगार पाणी सगळं बंद, यांचं प्रॉपर्टीत सुद्धा शोध घ्या यांचा, त्यांना पुढे मिळणारी पेन्शन, प्रॉव्हिडंट फंड सगळं सील करून टाकायचं. तुम्हाला याच्यासाठी त्या नोकरीवर बसवलंय का? तुम्हाला अन्न पाणी काही कमी नाहीये, पगार पाणी काही कमी नसतो. एखाद्या मुलीच्या जीवाशी एक परिवार तुमची भाचे मंडळी खेळतायत याची कल्पना तुम्हाला नाही असं होऊच शकत नाही, पूर्ण कल्पना असते. त्यामुळे अशा हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये देवाभाऊंनी अत्यंत कडक धोरण अवलंबण्याची गरज आहे. आणि वैष्णवी हगवणेचं एक चुकलं की तिनं आत्महत्येचं पाऊल उचलण्याच्या ऐवजी पोलिसांशी संपर्क साधायला हवा होता किंवा सरळ आई वडिलांच्या दारात जाऊन बसायला पाहिजे होतं, एखाद्या आश्रमात जाऊन बसायला पाहिजे होतं किंवा सरळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसायला पाहिजे होतं. जीव देण्यापेक्षा आणि त्याही पेक्षा महत्वाचं सांगतो की मुलींनी, महिलांनी स्वतः स्वावलंबी होणं गरजेचं आहे. जर नवरा एवढं सगळं देऊन, एवढं थाटामाटात लग्न करून जर तुमच्यावर हात उचलत असेल तर त्याला सुद्धा उलट्या हाताची झापड मारण्याची ताकद तुमच्या हातामध्ये पाहिजे. त्या क्षणाला तुझं सिंदूर पुसून टाकलं म्हणून सांगायचं आणि घर सोडायचं. काही फरक पडत नाही हो, काही फरक पडत नाही. राजीव गांधी गेले, सोनिया गांधींनी केली ना मुलं लहानाची मोठी, देश कधी थांबत नाही. ती वैष्णवी तिच्या आई वडिलांना दुःख देऊन गेली, त्या छोट्या बाळाला, 9 महिन्याच्या बाळाला दुःख देऊन गेली आयुष्यभराचं. ती सुटली बिचारी. परंतु मनुष्य देह हे आयुष्य इतकं सुंदर आहे, हे असंच मुलींनो तुम्ही संपवू नका. तुमच्या जवळचे डॉक्टर असतील, कोणी ना कोणीतरी विश्वासातली लोक असतील ना, तुमच्या पप्पांचे मित्र असतील कोणी, तुम्हाला लहानपणापासून ट्रीटमेंट देणारे डॉक्टर असतील, त्यांना फोन करून सांगा. कोणाचे ना कोणाचे तरी नंबर तुमच्याकडे असतील ना, जे सहृदयी, जे तुमच्या भावना समजू शकतात, अशा माणसाजवळ भावना व्यक्त करा आणि त्यांना सांगा की माझ्या आई वडिलांना कन्व्हिन्स करा तुम्ही की मला इथे अनन्वित माझा छळ होतोय, परंतु कृपा करून त्या वैष्णवीसारखं जीव देऊन प्रश्न संपत नाहीत बाळांनो, प्रश्न त्यांना संपत नाहीत, त्यांना पुढच्या पिढीसाठी आणखीन मोठे प्रश्न उपस्थित झालेले असतात. स्वतःच्या जीवाचं महत्व जाणा.
आई वडिलांच्या सूचनांचं शक्य तेवढं पालन करा, कारण त्या सूचना तुमच्या भल्यासाठी असतात, तुमच्या चांगल्यासाठी असतात. त्या सूचना त्यांच्या आयुष्यभराच्या अनुभवातून आलेल्या असतात. ही फार महत्वाची गोष्ट आहे. प्रेम विवाह, प्रेम विवाह, प्रेम विवाह, अहो आपण डायरेक्ट विहिरीत उडी मारतोय हे सुद्धा, कारण प्रेम आंधळं असतं, प्रेम आंधळं असतं. आपण विहिरीत उडी मारतोय हे सुद्धा त्या व्यक्तीला त्या काळामध्ये कळत नाही. कृपा करून तुमचे मामा असतील, काका असतील, आई वडील असतील, जर त्यांना असं कळालं की समोरचा मुलगा जो आपल्या मुलीनं पसंत केलेला आहे तो मुलगा लुच्चा, लफंगा, व्यसनी आहे, अनेक ठिकाणी बारमध्ये दिसतो, लफडेखोर आहे, अनेक ठिकाणी तो नको नको त्या अवस्थेत आम्ही त्याला पाहिलेला आहे, ह्या सूचना मिळून सुद्धा ज्याला शेण खाणं म्हटलं जातं ते खाण्याकडे कल मुलींचा किंवा मुलांचा सुद्धा असू शकतो. कृपा करून पालकांची सुद्धा मान, तुमच्या कुटुंबाची सुद्धा मान खाली जाणार नाही याची खबरदारी आपणच घ्यायची असते. त्यांनी सांगितलेले अनुभव त्याच्यावर थोडा काळ आत्मचिंतन, स्वतः डोळे बंद करून आत्मचिंतन तर करा आणि मग योग्य काय अयोग्य काय तुमचे इतर कोणी ज्येष्ठ असतील लोक त्यांच्याशी चर्चा करा आणि व्यक्त व्हा. आतमध्ये ठेवून बसू नका. तुम्ही व्यक्त जेवढं व्हाल ना तेवढं समोरच्या माणसाला कळतं तुमच्या डोक्यात काय चाललेलं आहे. तुम्ही अलीकडे सतत मोबाईलमध्ये घुसलेला असताना त्यामुळं पालकांना तुमच्या कळत नाही की तुमच्या डोक्यात नेमकं आता या क्षणाला काय चाललेलं आहे. तुम्ही झोपताना सुद्धा सगळे मेसेजेस डिलीट करून झोपता, त्याच्यामुळे त्यांना कळतच नाही की ह्या मुलीच्या किंवा मुलाच्या डोक्यात मनात काय चाललेलं आहे, ती किंवा तो अलीकडे विचित्र का वागतो, याच्या मागची जी कारणं आहेत ती हीच सामाजिक कारणं आहेत. जीव देण्यापेक्षा आपल्या पालकांशी, वडिलांचे म्हणजे तुमचे चुलते असतील ते काका काकी किंवा आईचे भाऊ वगैरे असतील मामा मामी, या लोकांची, कारण काय झालंय न्यूक्लिअर फॅमिलीजमुळं कुटुंबच मुळात श्रिंक झालीत, लहान झाली आहेत, लहान झाली आहेत. त्यामुळे दोन चार तोंडांशिवाय त्या लोकांना इतरांचा सहवास मिळालेला नसतो. म्हणून आपले मित्रमैत्रीण, आपले डॉक्टर, डॉक्टर हा तर आपल्या सगळ्यांना लहानपणापासून तुम्हाला सर्दी पडशापासून उपचार देणारा सहृदयी एक माणूस असतो तुमच्या आयुष्यात. डॉक्टर तो किंवा ती असेल, जे कोणी असतील त्यांना तरी निदान फोन करून आपल्या मानसिक स्वास्थ्याबद्दल कल्पना द्या, पण सहन करू नका. एवढंच त्या सगळ्या माता भगिनींना, मुलींना, सगळ्यांना सूचना देतो, विनंती करतो आणि थांबतो. वैष्णवीच्या आत्म्याला चिरशांती लाभावी एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.